So hello guys, आम्ही आज सॅटर्डे आहे, तर वेनसडेला गणपती बाप्पा येणार आहेत आणि अं, त्याचं थोडंसं डेकोरेशनचं स्टार्ट करतोय. फायनली इतक्या वर्षाची वाट बघून गणपती बाप्पा येतोय आमच्याकडे. तर अं, आम्ही थोडंसं त्याचं स्ट्रक्चर वगैरे डेकोरेशन अजून स्टार्ट केलं नाही आहे, मंडेला करणार आहे. तर मी, पप्पा आणि अं, दादा आम्ही त्याचं थोडंसं असं स्ट्रक्चर वगैरे बनवतोय आणि बघूया मग कसं बनतंय. सो गाईज, फायनली मला खूप हजार शिव्या पडल्यात. त्याच्यानंतर स्ट्रक्चर म्हणजे रेडी झालं आपलं ऑलमोस्ट. आता आम्ही ते सगळं काढून आता ठेवलंय बांबू वगैरे, कारण अं, ते पाईप, हां बांबू नाही बोलत त्याला, पाईप ते आम्ही काढून ठेवलेले आहेत, कारण अं, आता ते मंडेला आम्ही सगळं करणार आहोत. आणि अं, उद्या आता एक दिवस संडे, आता सगळं ऑलमोस्ट रेडी आहे. त्याला फक्त आम्हाला सगळे डेकोरेशन वगैरे फ्लावर्स जे आम्ही काय काय आणलं आहे ना ते सगळं लावायचं आहे. अं, हजार शिवाय मी ह्याच्या कारणासाठी खाल्ले की मी गाडीची मदत केलेली नाहीये. मी करणार आहे मंडेला, मीच करणार आहे डेकोरेशन. म्हणजे तेव्हा माझी मावशी, पिरा वगैरे असतील. तो ये व्लॉग मैंने स्टार्ट किया है आणि याचं बीड पण मीच केलंय. ऑफकोर्स त्याच्यानंतर पिरा वगैरे कंटिन्यू करेल, बट मी केलं ह्याचं स्टार्ट फर्स्ट टाइम. और मुझे पता नहीं व्लॉग कैसे बनाते हैं, बट ट्राइंग, तो देखते पुढे काय होतं. सो झालंय आपलं बनवून ऑलमोस्ट. पण ऐको पडली असती मी आता खूप सारी, खूप सारी नाही, खूप काय बोलतात. सो आपला झालेला आहे आता स्ट्रक्चर बनवून. आम्ही ऑलमोस्ट स्ट्रक्चर बनवलेला आहे, ऑलमोस्ट म्हणजे पूर्णच झालाय. त्याला आता आम्हाला डेकोरेशन वगैरे करायचं, ते आम्ही मंडेला करणार आहोत आणि तेव्हा पण ब्लॉग काढू आपण. हा पार्ट वन किंवा हा हाफ पार्ट असेल, त्याचं पण आपण शूट करणार आहोत. काय काय मज्जा गेली ते सगळं दाखवणार आहोत. सब दिखाएंगे, बहुत मजा करेंगे गणपती में, तो बहुत मजा करेंगे. आणि अं, जे हा ब्लॉग बघतात त्या सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे गणपतीचं. तर अं, मी स्ट्रक्चर बनवताना करतो आम्ही डेकोरेशन पूर्ण झाल्यानंतर दाखवू एकत्रपणे. ओके, तब तक बाय बाय.
ओढ लागली तुझ्या भेटीची माझी गणराया, रूप पाहिन तुझ नयनी माझे गणराया. वीज चमकली.
वीज चमकली बाप्पांच्या दर्शनाला, वीज चमकली वीज चमकली बाप्पांच्या दर्शनाला. ढोल ताशाचा गजर झाला ना गणपती नाचत माझा आला. ढोल ताशाचा गजर झाला ना गणपती नाचत माझा आला. ढोल ताशाचा गजर झाला ना गणपती नाचत माझा आला. ढोल ताशाचा गजर झाला ना गणपती नाचत माझा आला. तुला आवड एकवीस मोदकांची माझी गणराया. तुझे पूजेला वाहतोय दुर्वार माझे गणराया.
जास्त नको,
रिमझिम लागल्या र रिमझिम लागल्या पावसाच्या सरी आरतीला.
तिकडून परत खाली होणार ना? खालच्या साईडला होईल साईड जास्त.
रिमझिम लागल्या पावसाच्या सरी
मम्मी
ए बाबा, पाणी बाबा.
मम्मी, तिला तर जीभ दाखवल्याशिवाय काही येतच नाही.
वर टाकू.
नाही. काकी
उत्सव भाद्रपद महिन्याला माझे गणराया.
तुमच्यापेक्षा तरी माझा बेकारच आहे.
करतो र माझे
हो का? अरे वा.
तुला वाहिल्या र तुला जास्वंदी फुलांच्या माला तुला वाहिल्या र तुला वाहिल्या र जास्वंदी फुलांच्या माला.
असं काही नाही. हम्म.
ढोल ताशाचा गजर झाला ना गणपती नाचत माझा आला.
हो, ते बरोबर आहे तू बोलतोस ते. पण मग एक चालू केलं की दोन्ही पण चालू होणार.
मी असं बोललो मी.
अच्छा.
मी काय म्हणतो, फ्लावर फ्लावर
I think so. I was telling to the blue bird. हे झुंबर पण
थांब थांब थांब, सबर करो, एक एक काम पूरा करेंगे ना. काय काय याच्यामध्ये काय आहे?
पकड तिकडे.
कुठे कुठे
ए अरे
हा, हे मोठं आहे आणि हे लहान.
हा हा असं पण आहे का? काय रे, पैसे तर सारखेच घेतले, दादानी फसवलं. झालं ना, देखा दिमाग से चालू.
हे मोठे कसं काय?
ते काय तिकडे राहू दे ना, तिकडे एक्स्ट्रा झालं पाणी.
गुंडाल आली.
संजू जरा इथे जा आणि ते थोडं बेसन काढून दे ना.
जा
कुठे बेसन?
सेम.
बेसन, मी ऐकलं बेसिंग.
हा
हो, इग्नोर करते तोंडावर
हा बोल.
इथे इथे ना
आता काय तिथे येऊन बसू?
घर बघ ना माझं. मी काय बोलते ऐक ना.
पण मी काय म्हणते, हे अशा समोर काय मंडवळ्या
अरे थांब ना थांब ना, धीरज घे ना जरा.
धीरजला घेतल्या संपत काय करेल?
अरे फालतू छोक, ऐक मी काय बोलते, हा पडदा इथे चांगला वाटेल,
हाय.
शूट चालू आहे.
हा पडदा इथे चांगला वाटेल की खालती असं बांधलं तसं चांगलं वाटेल? वर चांगलं वाटेल का?
हा काय काय काय
हे वर असं चांगलं वाटेल ना,
हो, ते पप्पाने बांधलंय ना त्या लेवलला, ते बरोबर बांधलंय मागचा.
पण हे खालती वाटते खूप, पाईप पण दिसतो.
नाही नाही बरोबर आहे का तू, बरोबर आहे. शराब अनुभव बघायचा.
आता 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 चालला
आणि हे बघ, तू आहे ना आता हे तुझं पहिलं वर्ष, पप्पा ऑलरेडी पाच वर्ष डेकोरेशन करून झाले, समजलं?
करून झाले. हा,
ती बघ ना.
ही बघ, ही दुसरी कोंबडी घुसली. कुराडा बांधलाय काय?
लवकर करा रे, टाइम नाही पडत.
नाही नाही बरोबर आहे, तुम्ही करा ते तिचा त्या बायकांचं काय ऐकू नका, तुम्ही करा.
अरे ठीक आहे, आण जेवायला मग. बाबू हात नको लावा, शॉक लागू. जिभेला ठेव ना थोडं हे असं.
ए ही पिस्ता नाही खात त्याला का? अरे ही पिस्ता नाही खात.
इथे करतात ही लोक खूप सारं डेकोरेशन.
त्या दिवशी हे तिला आवाज देत होते, ये खायला.
वाव, अंदर भी दिख रहा है, अंदर भी दिख रहा है, बाहर भी दिख रहा
कसं लावणार? बांधणार का?
नाही पण खारा पिस्ता होता.
याला दोरीने बांधू ना.
असं अडकवलं तर
हा हा
नाही, ते वन साइड होईल ना. हा, हो.
कांदा वाटून टाकतेस काय?
फक्त तो असं असं खाली वर होणार.
और उधर खूप खानडी कॅमेरा करती हुई मैं. मी बोललेली मंडेला डेकोरेशन करणार, मी डेकोरेशन केलंय, खूप सारं डेकोरेशन केलं.
वर टाक वर. वर टाक वर.
ह्यांना गायडन्स देणं पण माझं एक प्रकारे डेकोरेशनला हेल्पच आहे. माझ्याच गायडन्सने चाललंय हे सगळं जे चाललंय.
फक्त मिक्स कर.
इतकं डेकोरेशन जे झालंय ते माझ्या गायडन्स अंदरच झालंय.
वर नाही काय?
हो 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 हो
ही
वर घेतलं तर फिरणार नाही,
खूप ही पकवती आहे, हिच्यावर
दोघं डाक
चेहऱ्यावर नाही पडणार.
अजिबात विश्वास.
ठेवू नका. हिने फक्त ना होमगिरी केलेली आहे बस.
मी डे मी नाही मी डेकोरेशन केलंय.
केलंस ना?
हे सगळं माझ्या गार्डनच्या अंदर केलेलं आहे डेकोरेशन.
वायर त्याला वायर कापायला लागेल तिकडनं. तर त्या हिशोबानेच कापायला लागेल वायर.
वाव, सुंदर है ना पप्पा?
हम्म?
माझ्या गार्डनच्या अंदर डेकोरेशन झालंय ना. ही माझी मम्मी
हाय.
थकेली.
अर्धी वायर कापूया.
चांगलं होते ना.
एकच कलर लावूया.
आमच्या तिकडे जोक झाला.
हा लावूया, हा वाला.
आतमध्ये पण बायकांचा काहीतरी जोक झालेला आहे.
तो वॉर्मवाला नको.
क्या पता क्या जोक हुआ है. पप्पा काय बोलायचं तुला?
चला जेवूया ना.
पप्पाला भूक लागली.
कशाचं कोणाचं काय मग
आयुष्य काय फसला गेलं?
तिकडे पण
फडकिरी आहे.
उलट आयुष्यात हे बघा एवढा मोठा धडा लिहिला.
असायला
मग कसं करूया?
स्वतःला दाखव भाई, स्वतःला.
हम्म?
माझ्यासारखा सुंदर धडा.
हो.
हे कनेक्शन इथून पुढून घेऊया ना, इथे इथून इथून खाली घेऊया.
कुठला तो कनेक्शन ना?
हा कनेक्शन आहे, सगळे कनेक्शन आहे ना इथून.
इलेक्ट्रिशियन वाले काका
ओ भाई.
येते का तुम्हाला?
हम्म.
वाव, स्टॉक चमक गया, ग्लास सब चमक गया.
हम्म.
आणि माझी मम्मी खूप प्रेमाने साक्षीचे पप्पा असं बोलते माझ्या पप्पांना.
एमटी नाही, एमटी डबा कशाला पाहिजे?
नाही होत, नाही होत.
वा, तू एकदम चमकला. ए, जमतंय का आपल्याला?
तो डबा आहे ना खाली.
हम्म
बघायचं आहे.
जमतंय का आपल्याला डेकोरेशन करायला? सो गाईस, आम्ही डेकोरेशन करतोय. माझ्या तोंडावर फ्लॅश पडतोय. चमक रही हूं मैं. वाव,
हे फोकस आहे.
माझी मम्मी खूप काम केले आज.
माझा फोन
मला काय मम्मी इथे बघ, बघ कसं केलंय आम्ही, बघ दाखवू मी.
एक नंबर.
बॅक नाही होत यार, रोजचाच प्रॉब्लेम झालाय माझा.
गणपती
वाव, खूपच सुंदर.
सगळ्याकडे फक्त झुंबर लावा.
सगळे काही इथे दोनच लावले.
पडणारच नाही वाटत, झुंबरच सगळ्यांना मारणार आहे.
हा, मस्त वाटतं ना.
हा.
फोकस मग कसे लावणार? पण लावून
बघ आता तो ग्रीनच छान दिसतोय भाई. मुसलमान मुसलमान करत होती.
आता तो काळा वाटतोय, काळा.
रेसिस्ट लोक, रेसिस्ट लोक अशी.
नाही, मुसलमान नको.
परत येतोय.
कशाचं कोणाचं काय मग
आयुष्य काय पुसलं गेलं?
<laughs> तिकडे पण
फडकिरी आहे.
उलट आयुष्यात हे बघा एवढा मोठा धडा लिहिला.
असा
मग कसं करूया?
रिंग लाईट.
स्वतःला दाखव भाई, स्वतःला.
हम्म?
माझ्यासारखा सुंदर धडा.
हो.
हे कनेक्शन इथून पुढून घेऊया ना, इथे इथून इथून खाली घ्यायचं घेऊया.
कुठला तो कनेक्शन ना?
हा कनेक्शन आहे, सगळे कनेक्शन आहे ना इथून.
चला आता बघूया.
वाव, झांगपांग दिसते एकदम.
हा हा एकच फोकस आहे ना अजून, ह्याला क्लिप आहेत लावायला.
एक नंबर हा.